Shubhpriya मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता उन्हाळ्याला सुरुवात होत आहे आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला जेवण जात नाही, उन्हामुळे जेवण्याची इच्छा होत नाही. तर आज आपण मस्त असे तोंडाला चव आणणारे दोन चटणीचे प्रकार पाहणार आहोत. आणि हे चटण्या ज्या आहेत त्या झटपट होतात आणि तुम्ही एकदा बनवून ठेवल्यात तर त्या महिनाभर टिकतात. तर ह्या चटण्या कशा करायच्या चला तर पाहूयात. तर सर्वात आधी आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. अतिशय साधी सोपी आहे शेंगदाण्याची चटणी बनवायला. तर इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. आता तुम्हाला किती चटणी करायची असेल त्या हिशोबाने तुम्ही शेंगदाणे घालू शकता. इथे मी हे एक बाउल भरून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, खरपूस भाजायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपली कढई गरम झाली ना की गॅस जो आहे तो कमी करायचा आणि बारीक गॅसवर हे शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. आपण शेंगदाणे घेताना की नाही शेंगदाणे व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत, कारण बऱ्याच वेळेला शेंगदाण्यामध्ये खवट असे शेंगदाणे येतात आणि ते जर चटणीच्या मध्ये तुम्ही घातले तर आपल्या चटणी जी आहे ती खवट लागते, चटणीची पूर्ण चव जी आहे ती बदलून जाते. त्यामुळे शेंगदाणे निवडून घ्यायचे आहेत, खवट शेंगदाणे आपण चटणीमध्ये घालायचे नाहीत. शेंगदाणे जे आहेत ते छान असे खरपूस आपण भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्यांचा छान रंग बदललेला आहे आणि हे बारीक गॅसवरच भाजले गेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आपण शेंगदाणे जे भाजून घेतले होते ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण ह्याची चटणी करायला घेऊयात. तर मी ह्याचा साल वगैरे नाही काढणार आहे, मी सालासकट शेंगदाणे जे आहेत ते चटणी करणार आहे. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आपण हे सर्व शेंगदाणे जे आहेत ते घालून घेऊयात. आता ह्या शेंगदाण्यामध्ये आपण घालणार आहोत मिरची पावडर. तर इथे मी तिखटवाली मिरची पावडर घेतलेली आहे साधारण 1 चमचा आणि ही बेडगी मिरची पावडर घेतली आहे कलरसाठी 1 ते 1.25 चमचा. आता तुम्हाला चटणी कितपत तिखट हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही मिरची पावडरही घालू शकता. त्यानंतर घालणार आहे भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ही. आता माझ्याकडे भाजलेल्या जिऱ्याची पूड अवेलेबल होती म्हणून मी ती घालत आहे, पण तुमच्याकडे नसेल तर जिरं भाजून घातलं तरीही चालेल, खूप छान फ्लेवर येतो जिऱ्याचा. आणि तुम्हाला जर जिरं नसेल घालायचं तर नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर घालत आहे मीठ चवीप्रमाणे.
आणि आता आपण ह्याची चटणी करणार आहोत, पण त्याआधी आपण ज्यावेळी खलबत्त्यामध्ये चटणी करतो, म्हणजे लोखंडी खलबत्त्यात किंवा दगडी खलबत्त्यात कुटून चटणी करतो, तेव्हा त्या चटणीला खूप छान असा तेलकटपणा येतो. शेंगदाण्याचं तेल जे आहे ते सुटतं. पण मिक्सरला चटणी केल्यावर ती अशी फार अशी मोकळी मोकळी होते, भरभरीत होते आणि त्याला अजिबात तेल सुटत नाही. तर छान मिक्सरमध्ये सुद्धा तेलकट चटणी जर तुम्हाला हवी असेल तर काय करायचं आहे, आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तेल. तर इथे मी हे तेल घेतलेलं आहे, तर हे तेल जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. एक 1.5 चमचा इतकं मी तेल जे आहे ते ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे 1.5 चमचा मी तेल घातलेलं आहे. आता ही चटणी जी आहे ती आपण बारीक करून घेऊयात. पण चटणी मिक्सरला फिरवताना कंटिन्यू नाही फिरवायची, तर चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही चटणी जी आहे ती बारीक करून घ्यायची आहे. आता ही मिक्सरला मी फिरवून घेते. तर चटणी जी आहे ती आपण बारीक करून घेतलेली आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि त्याचं टेक्स्चर पहा खूप सुंदर आलेलं आहे. म्हणजे अशी छान तेलकट वगैरे अशी कुठेही कोरडी कोरडी आपली चटणी जी आहे ती झालेली नाही. आणि ही चटणी तुम्हाला किती जाड किती बारीक हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही ही ग्राइंड करू शकता. पण ही जास्त अशी बारीक छान नाही लागत. ही पाहू शकता अशी जाडसरच ही चटणी शेंगदाण्याची जी आहे ती छान लागते चवीला. तर आपली ही शेंगदाण्याची चटणी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. जवळजवळ सर्वांचीच आवडती अशी ही शेंगदाण्याची चटणी आहे. तर इथे ही आपली शेंगदाण्याची चटणी बनवून झालेली आहे. आता आपण लसणाची चटणी बनवायला घेऊयात. आता आपण मस्त अशी तोंडाला चव आणणारी लसणाची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर सर्वात आधी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये घालणार आहे शेंगदाणे. तर साधारण ही जी वाटी आहे ते एक वाटीला थोडेसे कमी शेंगदाणे मी घेतलेले आहेत. आता तुम्ही जे मी प्रमाण दाखवणार आहे शेंगदाणे खोबऱ्याचं ते कमी जास्त करू शकता. म्हणजे तुम्हाला जर शेंगदाणे जास्त घालायचे असतील तर खोबऱ्याचं प्रमाण कमी करू शकता किंवा खोबरं जास्त घालायचं असेल तर शेंगदाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी करू शकता. आता हे शेंगदाणे आपल्याला बारीक गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आधी शेंगदाणे जे आहेत ते छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. गॅस जो आहे तो आपला बारीकच आहे. आता गॅस बारीक झाल्यावर ह्याच्यामध्ये मी घालत आहे लसूण. तर इथे 2 ते 3 लसणाच्या कुड्या ज्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत आणि हा देशी लसूण होता, त्यामुळे मी ह्याचे जास्त साल काढत बसलेली नाही, फक्त हाताने चोळून जितकं निघालं तितकेच मी हे सोलून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता काय काय लसणाला तसेच हे त्याचे वरचे साल जे आहेत ते आहेत. आणि कसं असतं, देशी लसणाचे साल जे आहे ती पातळ असते, त्यामुळे काहीच हरकत नाही. तर हा लसूण जे आहे तो मी ह्याच्यामध्ये घालत आहे.
आणि लसूण आपण एक मिनिटभर परतून घेऊयात, म्हणजे लसणाचा थोडासा कच्चेपणा जो आहे तो निघून जातो. आणि कसं आहे की ह्या चटणीमध्ये लसणाची जी साल असते ना ती घातली ना की त्याचाही खूप छान फ्लेवर येतो आणि ती खाताना खूप छान वाटते. शेंगदाण्यासोबत आपण लसूणसुद्धा मिनिटभर हा भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत खोबरं. तर इथे सुकं खोबरं जे आहे ते हे वाटीभर घेतलेलं आहे मी खिसून. ही जी वाटी आहे ती मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीकच आहे, कुठेही वाढवलेला नाही. आणि खोबरं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं, खोबरं जर कच्चं राहिलं ना की चटणी जास्त दिवस टिकत नाही, त्याला असा खवट असा वास येतो आणि चवीलाही वेगळी लागायला सुरुवात होते. त्यामुळे खोबरंसुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. तर खोबरं घातल्यावर सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा रंग छान असा बदललेला आहे, गोल्डन रंग आलेला आहे. आता गॅस जो आहे तो मी बंद करत आहे आणि गॅस बंद करून आपण हे थंड करून घेऊयात. पण कढई अजून गरम आहे, त्यामुळे हे असं सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर खोबरं जे आहे ते लवकर करपलं जातं. त्यामुळे हे थोडंसं आपण असं हलवत राहू आणि मग नंतर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. आपण जे लसूण, खोबरं आणि शेंगदाणे जे भाजून घेतले होते ते पूर्णपणे थंड झालेले आहेत, पाहू शकता. आणि तुम्ही इथे बघू शकता शेंगदाण्यांना छान ग्लेज आलेली आहे. तर आपण जे खोबरं घातलेलं आहे त्याचं तेल जे आहे ह्या शेंगदाण्यांना लागलेलं आहे आणि छान असा तेलकटपणा ह्या शेंगदाण्यांना आलेला आहे. आता हे सर्व शेंगदाणे आणि लसूण वगैरे आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मिरची पावडर. तर मिरची पावडर जी आहे ती बेतानेच घालायची आहे, कारण आपला लसूण जो असतो त्या लसणाला सुद्धा मूळचा तिखटपणा असतो, त्यामुळे मिरची पावडर बेतानेच घालायची आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, सोबतच इथे मी एक पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि एक चमचाभर इतकी भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे. आता इथे माझ्याकडे पूड अवेलेबल आहे म्हणून मी पूड घालते, पण तुमच्याकडे जिऱ्याची पूड नसेल, भाजलेल्या जिऱ्याची पूड नसेल तर ज्यावेळी आपण शेंगदाणे खोबरं वगैरे भाजतो की नाही त्याच्यातच तुम्ही एक चमचाभर जिरंसुद्धा भाजून घेऊ शकता. तर हेच घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक करताना ज्याप्रमाणे आपण शेंगदाण्याची चटणी बारीक केलेली आहे मिक्सर चालू बंद करून, त्याच पद्धतीने ही सुद्धा चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर इथे लसणाची चटणी जी आहे ती आपण बारीक करून घेतलेली आहे, पाहू शकता.
हे बघा, छान अशी ही आपण बारीक केलेली आहे अशा पद्धतीने. आता ही सुद्धा आपण काढून घेऊया. खूप छान लागते ही चटणी, म्हणजे तोंडाला जर चव वगैरे नसेल तर तुम्ही ही चटणी नक्की लसणाची बनवून खाऊ शकता, खूप छान चव येते. तुम्ही ही पराठ्यासोबत, परत वरण भात असेल तर त्याच्यासोबत खाऊ शकता. आणखीन ठेपला वगैरे कधी केला असेल तर त्यासोबतसुद्धा ही लसणाची चटणी खूप छान लागते. आणि खोबरं आणि शेंगदाण्याचं प्रमाण जे आहे तुम्ही ह्या चटणीमध्ये तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही. तर इथे ह्या आपल्या दोन्ही चटण्या बनवून तयार झालेल्या आहेत, शेंगदाण्याची आणि लसणाची. दोन्हीही खूप छान होतात, चवीलाही छान लागतात आणि झटपट होणारे आहेत. आणि तुम्ही एकदा जर बनवून ठेवलेत तर महिनाभर ह्या चटण्या चालतील अशा पद्धतीच्या आहेत. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने ह्या उन्हाळ्यामध्ये चटण्या बनवून ठेवा, म्हणजे छान असं जेवण जायला मदत होईल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.